नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज नवरात्र सुरू होतंय, त्या संदर्भातलीच थोडीशी माहिती आज आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी समजावून घेणार आहोत. शरद ऋतू, अश्विन महिना आणि नवरात्र या तिन्हीचा प्रारंभ अश्विन महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून होतो. अश्विन म्हणजे ज्या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र अश्विनी नक्षत्राच्या आसपास असतो तो महिना. या महिन्याचे पहिले 9 दिवस नवरात्रीचे दिवस म्हणून ओळखले जातात. देवी पूजनाचे हे मुख्य दिवस म्हणून पाळले जातात. या 9 दिवसांमध्ये वनस्पतींची वाढ झपाट्याने होते असं आपले कृषी तज्ज्ञ सांगतात. मंडळी, नुकताच पाऊस पडून गेलेला असतो, वर्षा ऋतू नुकताच संपलेला असतो आणि शरद ऋतूची चाहूल लागलेली असते. आजपासून शरद ऋतूला प्रारंभ होतो. त्यावेळेला ही जी सृष्टी शारदा आहे ती प्रसन्न असते, हिरवीगार असते, सुखदा असते, वरदा असते, सस्यशालिनी असते, शांत प्रवीणी असते. या 9 दिवसांमध्ये नूतनम नूतनम पदे पदे असं नित्य नूतन जे तिचं सामर्थ्य आहे त्या निसर्ग शक्तीची आळवणी आजच्या दिवशी केली जाते. नवरात्रीच्या दिवशी मंडळी जो घट बसवला जातो ना, त्याच्या बाजूला थोडीशी माती ठेवली जाते आणि त्या मातीमध्ये नवीन बी पेरलं जातं, रुजवलं जातं आणि 9 दिवसांमध्ये त्या बीपासनं जी रोपं उगवली जातात त्या रोपांना दसऱ्याच्या दिवशी सन्मानाने गौरवलं जातं. मंडळी, ही जी आपली आदि जननी आहे, आदि माया आहे, आदि देवी आहे, ती विविध रूपामध्ये असते. ती वेगवेगळ्या रूपामध्ये संपूर्ण चराचरामध्ये वावरत असते. नित्य नव्याने नटण्याची तिला आवड आहे. ती कोमल हृदयी आहे. सत्व, रज, तम हे तीनही गुण तिच्या एकाच रूपामध्ये एकवटलेले आपल्याला निश्चितच दिसतात. उत्पत्ती, स्थिती, लय या तीनही अवस्था तिने एकटीनेच धारण केलेल्या आहेत. वस्तुतः मंडळी, आपल्याला माहिती आहे की ब्रह्मदेव म्हणजे काय? उत्पत्ती, त्याच्यानंतर विष्णू म्हणजे स्थिती आणि महादेव म्हणजे लय. अशी जरी विभागणी असली तरी आपली ही जी आदिदेवी आहे ती मात्र ह्या संपूर्ण तिन्ही अवस्था एकटीमध्येच धारण करते. एकटीच तिच्यामध्ये, तिच्या एकटीमध्येच त्याचं काम ती करत असते.
आता ही जी देवी आहे या देवीचं अजून महात्म्य आपल्याला काय सांगता येईल की शुंभ निशुंभ महिषासूर अशा राक्षसांचा नाश करण्यासाठी ती अष्टभुजा हातांनी, दशभुजा हातांनी किंवा अष्टादश हातांनी काय करते आहे, सिद्ध झालेली आहे राक्षसांचं निर्दालन करण्यासाठी. आणि त्यासाठी तिने आपल्या हातामध्ये विविध प्रकारची शस्त्रसुद्धा धारण केलेली आहेत. पण ह्या देवीचं एक वैशिष्ट्य काय आहे, त्रिविध रूपामध्ये ती वावरत असते. मग महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती अशा त्रिविध रूपांमध्ये जरी ती वावरत असली ना मंडळी, तरी सुद्धा त्यापैकी एका रूपामध्ये इतर दोन्ही रूपांचा समुच्चय ती करून प्रसंगी ती आपलं रूप प्रगट करत असते. आत्ताच आपण बघितलं की तिने आयुध शस्त्र हातामध्ये घेतलेली आहेत. शक्तीचं महात्म्य म्हणजे ही देवी आहे. आणि म्हणूनच हा नवरात्राचा उत्सव साजरा करताना मंडळी आपण एक गोष्ट इथे अजून लक्षात ठेवायला पाहिजे. कोणती गोष्ट आहे बरं ती, की हा शक्ती महोत्सव साजरा करताना ते विजयाचं एक पर्व आहे. ही गोष्ट सुद्धा अतिशय लक्षात ठेवण्यासारखी आहे, विचार करण्यासारखी आहे. आणि म्हणूनच आपल्याला या ठिकाणी आजच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला आजच्या दिवशी असं करायचं आहे की आपल्या अंतःकरणातील जी चित शक्ती आहे ती आज घटी बसवलेली आहे, घटी बसणार आहे, घटी बसली आहे. कशासाठी बसली आहे, तर अमंगलाचा नाश करण्यासाठी, दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी आपली ही चित शक्ती कार्यरत होणार आहे. आणि त्यासाठी तिने सन्मार्गावरती ज्यांनी ज्यांनी काळोख पसरवलेला आहे, जे जे दैत्य आहेत त्यांचं निखंदन तिला करायचं आहे. आणि जो केविलवाणेपणा आहे समाजामध्ये आलेला तो तिला परास्त करायचा आहे, तो तिला समूळ नष्ट करायचा आहे. म्हणून तिने आपल्या हाती शस्त्र धारण केलेली आहे. आणि त्याच्यामुळे होणार आहे काय, त्याच्यामुळे मोहाचा जो महिषासूर आहे तो मरतो. त्याच्यानंतर लोभ जो आहे, लोभरूपी जी लंका आहे ती पेटून उठते, पेटते. आणि कामक्रोधादी रावण आणि कुंभकर्ण हे जळून भस्मसात होतात. मंडळी, खरंय की नाही सांगा? इतकं महात्म्य ह्या देवीच्या प्रतीकांमध्ये दडलेलं आपल्याला आढळतं. आणि अशी ही जी आपली आदि माया आहे, आदि जननी आहे, ती भूतलावरती अवतरते आहे. कशासाठी? आपल्या सर्व लेकरांचं कल्याण करण्यासाठी आजच्या शारदीय नवरात्राच्या दिवशी ती भूतलावरती अवतरत आहे. आणि त्याच्यामुळे काय घडतंय बघा, घराघरांमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारे उल्हास दिसतो, तर घराघरांमध्ये उत्सवाचा संचार झालेला आपल्याला दिसतो. अजून आपल्याला काय आढळतं, की जी मातीमध्ये पेरलेली नवबीजे आहेत ती उन्मेषाची वाट बघत आहेत असं आपल्याला जाणवतं. त्याच्यानंतर अखंड तेवता ठेवणारा जो नवरात्रीचा नंदादीप आहे, जो दिवा आहे, त्याची जी स्निग्ध ज्योत आहे ती प्रदीप्त झालेली आहे. झेंडूची एक एक टपोरी माळ खाली संथपणे लोंबताना आपल्याला दिसतं आहे. त्याच्यानंतर गुलाबाचा, शेवंतीचा दरवळ आसमंतात पसरलेला आपल्याला जाणवतो आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे मंडळी की धूप गुगुळांच्या धूम्रवलयाने साऱ्या घरालाच देवघराची कळा प्राप्त झालेली आहे. अशी ही जी जगदंबा आहे ती आज घटी बसणार आहे, ती आज घटी बसली आहे. आणि म्हणूनच ह्या जगन्मातेचं, ह्या जगदंबेचं आपण स्मरण करूया आणि जगदंबा उदयोस्तू, जगदंबे उदयोस्तू असं आपण अतिशय गौरवाने म्हणून तिला आपण नमस्कार करूया. मंडळी, आजच्या ह्या नवरात्राच्या पहिल्या दिवशी आपण ही थोडीशी नवरात्राची प्रस्तावना केली, परंतु आपण आजपासून रोज प्रत्येक दिवशी 9 दिवशी 9 माळा आपण या देवीला चढवणार आहोत. मग त्या प्रत्येक भागांमधनं, त्या प्रत्येक शब्दफुलांच्या माळेमधनं आपण काय करणार आहोत की देवीची जी विविध रूपं आहेत त्या अनुषंगाने असणाऱ्या ज्या काही कथा आहेत किंवा त्याच्यामधनं आपल्याला प्रतिकात्मक कोणता अर्थ घ्यायचा आहे, आपण कोणत्या प्रकारे स्वतःसाठी हे देवी महात्म्य आपल्या अंगी मुरवायचं आहे आणि तशी कृती करायची आहे, या सगळ्याची माहिती आपण आजपासनं प्रत्येक भागामध्ये बघणार आहोत. 9 माळा अशा शब्दफुलांच्या आपण 9 माळा गुंफणार आहोत. त्याची ही पहिली माळ आज आपण प्रस्तावनेची गुंफलेली आहे मंडळी. उद्याच्या दुसऱ्या माळेमध्ये महिषासुराचा वध देवीने कसा केला, त्या पाठीमागचा जो भावार्थ आहे, त्या पाठीमागची जी कृतीनिष्ठता आहे ती आपण समजावून घेणार आहोत. आणि मग अजून वेगवेगळ्या देवीच्या रूपांबद्दल आपण रोज थोडंसं बोलणार आहोत आणि त्याच्यापासनं आपल्या मनातला, त्याच्यानंतर आपल्या मेंदूतला जो काही भाग आहे तो कसा उत्तेजित होईल, तो कसा काय ज्याला आपण म्हणतो निकोप वाढीकडे लागेल, ह्याच्या दृष्टीने पण विचार करणार आहोत. कारण हे शक्ती सामर्थ्य आहे ते फक्त तनाचं नसणार आहे, तर ते मनाचं पण असणार आहे आणि ते बुद्धीचं पण असणार आहे. आणि ह्या सगळ्याचा उत्स्फूर्त आविष्कार आपल्याला नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून आढळतो आणि त्याचाच जागर आपण प्रत्येक दिवशी नवीन नवीन माळ चढवून मंडळी करणार आहोत.
प्रेक्षक हो, आजचा हा भाग जो आहे हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळत जाईल. आणि सरते शेवटी आपल्या सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मंडळी.